नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबट तिखट गोड असं चटपटीत आंबाड्याचं लोणचं. तर हे बघा, इथे आपण आंबाडे घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे असतात. हे पावसाळ्यामध्येच येतात आंबाडे. तर त्याचा आज आपण मस्त आंबट तिखट गोड लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी पहिलं आपल्याला हे आंबाडे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी एक पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये मी इथे एक अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. आता हे जे आंबाडे आहेत ना, हे आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. थोडा याचा डेखा आहे तो आपल्याला असं कट करून घ्यायचा आहे आणि असे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे. आणि हे असे आंबाडे आपल्याला हे असे पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत मिठाच्या, जेणेकरून ना याच्यामध्ये काही लस, थोडा चिकटपणा असतो तो सर्व काही निघून जाईल आणि स्वच्छ अशी धुवून सुद्धा निघतील. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला आंबाडे कट करून घ्यायचे. तुम्हाला आणखीन छोटे कट करायचे असतील तर तुम्ही केलं तरी चालेल, पण मी असे दोन दोनच कट करणार आहे. अशा प्रकारे आता सर्व आंबाडे मी कट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची सालंसुद्धा काढू शकता. हे कवळेच आहेत, त्यासाठी मी इथे याची सालं नाही काढून घेत. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही काढू शकता. तर हे बघा, इथे सर्व आंबाडे मी आता पाण्यामध्ये टाकलेले आहेत. ते आता मी स्वच्छ धुवून घेते. असे चोळून चोळून आपल्याला घ्यायचे आहेत, कारण याच्यामध्ये काही चिकट वगैरे, काही याचा चीक वगैरे असेल तो सर्व निघून जाईल. त्यानंतर हे पुन्हा आपल्याला 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा, इथे आंबाडे सर्व आपण धुवून घेतलेले आहेत आणि मी एका चाळणीत ठेवलेत, जेणेकरून त्यातलं पाणी सर्व निघून जाईल. आता हे आपल्याला एका कपड्याने स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये पाणी बिलकुल बी ठेवायचं नाही आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत, कारण की जर व्यवस्थित असं आपण हे पुसून घेतलं तर आपलं लोणचं जास्त दिवसासाठी हे टिकलं जाईल. हे बघा, इथे सर्व काप मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता आपण लोणचं बनवण्यासाठी घेणार आहोत.
तर इथे आपण गरम करत ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसंच तेल टाकायचं आहे, जास्त नाही. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक अर्धा चमचे मोहरी आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं हिंग, इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता एक गूळ आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे, पाक वगैरे नाही करायचा आहे, फक्त आपल्याला याचं मेल्ट करून घ्यायचं आहे हा गूळ. हे बघा, इथे आपला गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक पाव चमचा इतकी हळद. त्यानंतर इथे मी 2 चमचे तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे आता आपल्याला कमी गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम या वेळेला आपल्याला बारीक करायचा आहे आणि हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले आपले करपले नाही पाहिजेत. हे बघा, इथे आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आंबाडे टाकून घेणार आहोत. हे लोणचं आहे ना, अगदी एक 5 मिनिटात तयार होतं हे लोणचं आणि अगदी तुम्ही हे ना एक 5-6 महिनेसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. हे बघा, हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून एक 2 मिनटं आपण ठेवून देणार आहोत. हे बघा, इथे आपली एक 2 मिनटं झालेली आहेत. हे बघा, इथे गूळसुद्धा आता विरघळल्यामुळे पाणी सुटलेलं आहे आणि आंबाड्याचं सुद्धा आता इथे पाणी सुटलेलं आहे बघा, त्याच्यामुळे थोडं इथे पाणी झालेलं आहे. आता इथे बघा, आंबाडे आपले शिजलेलेच आहेत. आता हे पाणी आहे ना, हे आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण पुन्हा असंच ठेवणार आहोत, झाकण नाही ठेवायचं आहे. एक 2-3 मिनिटे आपण असंच ठेवून देणार आहोत.
हे बघा, इथे आपले एक 2-3 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता इथे मस्त असं आपलं आंबाड्याचं आंबट तिखट गोड असं लोणचं तयार झालं आहे. बघा, अगदी 5 मिनिटात हे आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर इथे आपलं आंबट तिखट गोड असं आंबाड्याचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसते. हे तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबत तुम्ही हे साईड डिशमधून सुद्धा खाऊ शकता आणि मुलं तर असं सुद्धाही लोणचं खाऊ शकतात, कारण हे खूप टेस्टी लागतं. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.